काही नेते मंडळी पुरवते. तुमच्या लक्षात आलं असेल. खरं म्हणजे नाव घ्यायची इच्छा नाही, पण सांगून टाकलं पाहिजे. वंचित आघाडीचे लोक मला म्हणतात, पण ते वंचित आघाडीला सीट उभं राहील ते काय होईल, ते का काही होणार नाही. हे मुंबईचं पार्सल जन्मानं आणि कर्तृत्व तिथंच आहे, हे पार्सल तिथंच पाठवून द्यावं लागणार आहे. हे मुंबईचं पार्सल जन्मानं आणि कर्तृत्व तिथंच आहे, हे पार्सल तिथंच पाठवून द्यावं लागणार आहे.
एकाने स्टेजवर म्हटलं मुंबईचं पार्सल, ऐकलं का भाषण तुम्ही? ज्यांनी मुंबईचं पार्सल म्हटलं त्यांना मी विचारू इच्छिते की हे मुंबईचं पार्सल जेव्हा अकोले तालुक्याच्या, संगमनेर तालुक्याच्या, कोपरगाव तालुक्याच्या वेगवेगळ्या वाड्या वस्तींवरती महिलांसाठी, युवकांसाठी काम करत होतं, तेव्हा तुम्ही कुठल्या बिळामध्ये लपून बसला होतात? कोविडच्या कार्यकाळामध्ये खासदार होते, माजी खासदार होते, काय कामं लोकांसाठी केली मला सांगावं. मुंबईमध्ये होते, निश्चित लॉकडाऊन होतं, तिथे बसून अकोल्याच्या प्रत्येक कोविड सेंटरला मदत पोहोचवण्याचं काम या उत्कर्षाने केलं. आज मला मुंबईचं पार्सल म्हणणाऱ्यांनी सांगावं, जेव्हा कधी महिलांचे प्रश्न या मतदारसंघामध्ये उभे राहिले, जेव्हा कधी आंदोलनं उभे राहिली, मणिपूर सारखा एक विषय आला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलो, तेव्हा हे दोघं कुठे बिळात लपून बसले होते त्यांनी मला सांगावं. मुंबईचं पार्सल म्हणणाऱ्यांनी हेही सांगावं की जेव्हा जनता महागाईने बे-, बेजार आहे, जेव्हा जनता बेरोजगारीने बेजार आहे, कुठल्याही मुद्द्यांवर एकही आवाज न काढणारे हे दोघंही कुठल्या बिळात लपून बसलेले होते याचंही उत्तर द्यावं. म्हणून.